नमस्कार मैत्रिणींनो, मी Madhuri, Madhuri's cooking and lifestyle ह्या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण अगदी न कुटता उडदाचे मस्त पातळ असे पापड कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल, अतिशय पांढरे शुभ्र असे उडदाचे पापड झालेले आहेत, जिभेवर टाकल्या टाकल्या विरघळत आहेत. चला, ह्यासाठी मी घेतलेली आहे ही 2 किलो उडदाची डाळ. तर ही मार्केटमधून आणलेली उडदाची डाळ आहे. तर सर्वात आधी काय करायचं, चाळणीमध्ये घालून ह्याला स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. कधी कधी याच्यामध्ये धूळ असते किंवा कचरा असतो, तर चाळून घेतल्यामुळे डाळ स्वच्छ होते. तुम्ही बघू शकता इथे कचरा पडला आहे. आता दुसरी स्टेप अशी आहे, एक कॉटनचा कपडा घ्यायचा, त्याच्यामध्ये ही डाळ घालायची आणि याला असं चोळून घ्यायचं. त्यामुळे काय होईल, ह्याच्यावर ना एक पांढऱ्या कलरची पावडर असते, तर ती निघून जाते आणि डाळ स्वच्छ होते. ही आहे अर्धा किलो मुगाची डाळ. तर ही डाळ देखील आपण स्वच्छ चाळून घेणार आहोत आणि याला देखील सेम प्रोसेसने पुसून घेतलेला आहे. आता याला गिरणीवर बारीक दळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, आता घरीच गिरणी असल्यामुळे मी याला घरीच दळून घेतलेलं आहे. तर साधारणपणे 2 किलो उडदाच्या डाळीसाठी आपण अर्धा किलो मूग डाळ घेतलेली आहे. आता ह्याचं पीठ दळून झालेलं आहे. आता ह्यातलं मी साधारणपणे एवढं पीठ लावण्यासाठी काढून ठेवलेलं आहे. आता उरलेल्या पिठामध्ये मी 2 पॅकेट रामबंधू पापड मसाला घातलेला आहे. आता हा पापड मसाला घातल्याच्या नंतर ह्याला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर पापडाचं पीठ आधी लावायला काढून ठेवायचं आहे आणि मग ह्याच्यामध्ये मसाला घालायचा आहे. मसाला घातल्यानंतर काढून अजिबात ठेवायचं नाही. आता हे असं चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. दुसरी टीप म्हणजे जो पापड मसाला असतो त्याच्यामध्ये मीठ घातलेलं असतं, त्याच्यामुळे डबल मीठ अजिबात घालायचं नाही, नसता आपले पापड खारट होण्याचे चान्सेस असतात. आता यातलं अर्धं पीठ मी एका अशा पसरट भांड्यामध्ये घेतलेलं आहे, तुम्ही परात देखील वापरू शकता. आणि ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे आणि याचा असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने छोटे छोटे 4 ते 5 गोळे मळून साईडला ठेवायचे आहे. ह्या पद्धतीने हे पीठ मळायचं आहे. हे उडदाचं पीठ खूप जास्त चिकट असतं, त्याच्यामुळे हाताला भरपूर प्रमाणात चिकटतं. तर ह्या पद्धतीने याचे असे गोळे मळून घ्यायचेत आणि साईडला ठेवायचेत. नंतर याला एकत्र करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, आता हा शेवटचा गोळा मी मळून घेते आणि मी सांगितल्याप्रमाणे पाणी अगदी थोडं थोडं घालायचं आहे. आता हा गोळा मळून तयार आहे. थोडंसं तेल घ्यायचं आणि तेल लावून याला असं मऊसूर करून घ्यायचं आहे.
त्याच्यामुळे काय होतं, ह्याला चरे पडत नाही आणि पीठ लवकर मऊ होण्यास मदत होते. आता याला साधारणपणे 4 ते 5 तास असंच पॉलिथिनमध्ये घालून एका डब्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हा डबा आता साईडला ठेवायचा आहे. आता 5 तासानंतर मी ह्यातला एक छोटा गोळा काढून घेतला आहे आणि पोळपाटावर याला असं ठेवून हे असं एक 5 ते 7 मिनिटभर छान असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता ह्याच गोष्टीमुळे आपली कुटण्याची स्टेप आपण स्किप केलेली आहे आणि तुमच्यासमोर मी पापड करते. आपण कुठेही खलबत्त्यामध्ये ह्या पापडाला कुटून घेतलेला नाही. आता पोळपाटावर मळून घेतल्याच्या नंतर याला हातावर देखील परत असं मळून घ्यायचं आहे, जसं आपण बालुशाहीसाठी मळून घेतो किंवा असा रोल करून घेतो. तर 10 मिनिट ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. आपण हातावरच हा पापडाचा उंडा मऊ केलेला आहे, त्याच्यामुळे याला कुठेही कुटायची गरज पडलेली नाही. ह्या पद्धतीने ही प्रोसेस साधारणपणे 10 मिनिट करायची आहे. तर तुम्ही बघू शकता हा आपला पापडाचा उंडा किती मऊ झाला आहे ते. आता परत एकदा याचा रोल करून याच्या छोट्या मोठ्या तुम्हाला हव्या असलेल्या साईजमध्ये लाट्या करून घ्यायच्या आहे. तर ह्या पद्धतीने मी चाकूच्या साहाय्याने एकाच साईजमध्ये ह्याच्या लाट्या बनवून घेते. तर बघितले ना मैत्रिणींनो, न कुटताही याच्या मस्त लाट्या बनवून घेतलेल्या आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपले पापड देखील अतिशय पातळ आणि पांढरे शुभ्र झालेले आहेत. आता ह्या लाट्या मी एका डब्यामध्ये काढून घेणार आहे. तुम्ही साईज बघू शकता, एकाच साईजमध्ये आपण ह्या लाट्या बनवून घेतल्यात. याला असं आता गोलाकार देऊन घ्यायचा आहे ह्या पद्धतीने. आता मी कुकरच्या डब्यामध्ये किंवा तुम्ही कुठल्याही भांड्यामध्ये ह्या लाट्या काढून घेऊ शकता. तर मी सध्या थोड्याच लाट्या करून घेतलेल्या आहे. आता याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ह्या वाळणार नाहीत. आता पोळपाटावर घेऊन याचा पापड लाटून घेणार आहोत आपण. तर सर्वात आधी थोडंसं किंचितसं तेल लावून, थोडंसं पीठ लावून आपण याला लाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता हा पापड कुठेही चिटकत नाही आहे, फाटत नाही आहे, तुटत नाही आहे, अतिशय सुंदर असा होतोय. तर ह्याला आता आपण लांबवून घेणार आहोत. तर मी तुम्हाला पापड देखील लाटून दाखवतीये. आपल्यापैकी सगळ्यांना जवळपास पापड लाटता येतो, तरी पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये मी कसा लाटला आहे ते दाखवतीये. तर तुम्हाला छोटा मोठा कसा हवा आहे त्यानुसार लाटी बनवायची. आता एक सुती कपडा घ्यायचा आणि त्याच्यावर हे पापड टाकून ह्या पद्धतीने झाकून घ्यायचे आहेत. तर ह्याच पद्धतीने मी देखील लाटून घेतलेले आहे आणि आता मी याला असं पेपरवर टाकून पसरवून घेतलेलं आहे. याला असं पसरून उलटं पालटं करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे पापडाला वास लागत नाही आणि त्याचे द्रोण होत नाही. तर ह्याच्यावर एक कपडा टाकून घ्यायचा आहे आणि याला असंच ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता पापड किती सुंदर पातळसर झाले आणि कलर देखील छान आला आहे.
आता याला मी असं एका भांड्यात घेतलं आहे आणि आता थोडंसं सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये आपण याला थोडंसं एक 5 मिनिटभर ऊन देऊन घेणार आहोत. त्यामुळे याला बुराही येणार नाही आणि वासही लागणार नाही आणि हे पापड वर्षभर अगदी जशाला तसे राहतील. तर हे पापड असे छान उन्हामध्ये ठेवून घ्यायचेत एक 2 ते 3 मिनिटभर. नंतर आता याला आपण पलटवून घेणार आहोत. ह्या पद्धतीने ह्याला ऊन द्यायचं आणि मग ह्याला डब्यामध्ये पॅक करून ठेवायचं आहे. ऊन देणं कंपल्सरी आहे, पण ह्याला सकाळचं कोवळं ऊन द्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असे मस्त पापड झालेले आहेत. आणि आता याला ऊन देऊन घेतलेलं आहे. मी एका याला पसरट डब्यामध्ये ठेवतीये. तर अतिशय छान असे मस्त पापड झालेत. आता मी तुम्हाला हा पापड भाजून देखील दाखवणार आहे, कारण नेहमी नेहमी आपण पापड काही तळत नाही. तर भाजल्यावर देखील तुम्ही बघू शकता अतिशय पांढरा शुभ्र आणि चवीला देखील एकदम मस्त पापड झालेले आहेत. तर ह्या पद्धतीने तुम्ही हे पापड नक्की बनवा. कसे वाटले ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर बघा पापड किती सुंदर दिसतोय ते. भेटूया माझ्या पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.